नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज बनवत आहे आपण मार्गशीर्ष महिन्यातला उपवास सोडायसाठी नैवेद्याची अशी थालीची रेसिपी. तर चला जास्त उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण कुकरला वरण भात लावून घ्यायचं, म्हणजे बाकीचे पदार्थ बनेपर्यंत वरण भात आपला मस्त मऊ असा शिजून तयार होतो. तर इकडे बघा, आज आपण दुधातला रव्याचा शिरा बनवणार आहे. ही स्पेशल रेसिपी आहे. तर इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक वा रवा, आणि त्याच वाटीने एक वाटी मी याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. इथे दूध आपल्याला थंडच वापरायचं आहे. तर एक वाटी टाकून झालं आहे, त्याच्यावरती आणखी थोडंसं दूध ॲड केलं आहे, जसं सव्वा वाटी मी इथे दूध ॲड केलेलं आहे. असा पूर्ण रवा याच्यामध्ये भिजला पाहिजे इतपत दूध टाकायचं आणि याला पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासाठी चासणी बनवून घेऊया. तर ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे आणि चार वाट्या पाणी ॲड करणार आहे. आणि ही अर्धी वाटी एक्स्ट्रा, ही एक्स्ट्रा कशासाठी हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. तर इथे असं आपण साडेचार वाटी पाणी ॲड केलेलं आहे, एक वाटी साखर. तर याला छान मस्त अशी उकळी येऊ द्यायची. आता हे वेलची आपण क्रश करून घेऊया. जर तुमच्या तुमच्याकडे इलायचीची पावडर तयार असेल तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. अशी फ्रेश कुटून टाकली तर याचा स्वाद आणखीनच वाढतो. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि यात ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी मी इथे तूप घेतलेला आहे. त्यातला थोडं थोडं तूप ॲड करूया. एक चमचा तूप ॲड केला आहे आणि त्याच्यावरती काही ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. इथे मी काजू आणि बदामचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आपल्याला चासणीचं अगदी चासणी एक तारी दोन तारी नाही बनवायची आहे. साखर फक्त मेल्ट झाली की गॅस बंद केला आहे. आता जो रवा आपण भिजत ठेवला होता दुधामध्ये मस्त तो भिजलेला आहे, तर तो आता आपण या कढईमध्ये ॲड केलेला आहे. हा शिरा तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल. वेगळी रेसिपी आहे पण हटके आहे, खूप वेगळी चव येते या हलव्याची. तुम्ही याला हलवा म्हणा किंवा शिरा म्हणा. आता एक एक चमचा तूप ॲड करून याला आपण मस्त असं भाजून घेऊया. पहिले पहिले रव्याच्या अशा गुठळ्या बनतात, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, त्या अशा फोडत जायच्या आणि याला मस्त असं चालवत जायचं, नाहीतर लवकर हा चिपकतो कढईला. तर स्लो फ्लेमवरच आपण हे करत आहे. एक एक चमचा तूप ॲड करायचं आणि याला मस्त आता इथे आपल्याला सात ते आठ मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आता या स्टेजवर हा शिरा आलेला आहे. तर आपण याच्यात परत एक चमचा तूप ॲड केला आहे आणि दोन चमचे इथे आपण हे बेसन ॲड करणार आहे. बेसन ॲड केल्याने रव्याच्या शिऱ्याला खूप मस्त चव येते, कलर टेक्स्चर अगदी मस्त येते. तर दोन चमचे बेसन आपण ॲड केलं, याच्यासाठी आपण ते अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा गरम करायला ठेवलं होतं. जेव्हा आपण चासणी बनवली होती त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा अर्धी वाटी पाणी ॲड केलं होतं.
तर आता मस्त हे परत दोन तीन मिनिटासाठी अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं. आता इथे बघा, तुम्ही जर याला सतत चालवत शकत असाल तर तुम्ही याला थोडीशी लो टू मीडियम फ्लेम करू शकता, पण तुम्ही जर सोबतच दुसरं काही काम करत असाल तर याला मंद गॅसवरच ठेवायचं. आणि मस्त दहा मिनिटानंतर बघू शकता, आता आपण याच्यात जे चासणी बनवून घेतली होती ना, साखरेचं पाणी करून घेतलं होतं, ते ॲड करायचं आहे. यावेळेस हे खूप उडतं कारण गरम असतं. जर ते थंड झालं आहे तर थोडंसं गरम करून घ्यायचं आणि याच्यात ॲड करायचं. आता याला मस्त मिक्स करून घेऊया. तर आता इथं बघू शकता, तुम्हाला तुम्हाला जास्त पातळ वाटत असेल पण हा शिरा पूर्ण बनल्यानंतर असा पातळ राहत नाही. आता याच्यात थोडासा मी कलर ॲड करत आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही ॲड करा, नाही तर पूर्णपणे स्किप करावा. तुमच्याकडे जर असल्यास तुम्ही याच्यात केसरसुद्धा ॲड करू शकता. आता जे आपण काजू आणि बदाम भाजून घेतले होते ते सुद्धा याच्यात ॲड केले आहेत. एवढं तूप बाकी आहे, वरून एक चमचा याच्यावर ॲड करायचं तुपाचा. तूप जर असं वरून झाल्यानंतर ॲड केलं ना तर खूप छान चव येते. पूर्ण एक वाटी तूप मी या शिरामध्ये ॲड केलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण तो साईडला ठेवलेला आहे आणि एक वाटण इथे तयार करूया. तर अद्रक, लसूण आणि इथे आपण खूप सारा हिरवा सांबार, मिरच्या असं एक वाटण तयार केलेलं आहे. तर सोबतच आपण याच्यात सांबाराच्या वड्यासुद्धा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी भरपूर असा सांबार घेतलेला आहे. धुवून स्वच्छ करून घ्यायचा आधीच आणि मग नंतर याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी आपण इथे बेसन ॲड करूया आणि अर्धी वाटी इथे तांदळाची पिठी ॲड करायची. तांदळाचं पीठ ॲड केल्याने ह्या वड्या अगदी खुसखुशीत बनतात. एक चमचा ओवा हाताने क्रश करून ॲड करायचा. सोबतच तीळ ॲड करायचे. इथे आता तीळ मी अंदाजानेच भरपूर असे पांढरे तीळ वापरले आहेत. जे आपण वाटण बनवलं होतं त्याचा एक ते दीड चमचा याच्यात ॲड करूयात. हे वाटण आपल्याला पूर्ण स्वयंपाकामध्ये कामात येईल. तर याच्यात आपण हळद, तिखट, एक चमचा जिरं आणि मीठ ॲड करूयात. आता मीठ, तिखट आता तुम्ही चवीनुसार कमी जास्त करावं, किती क्वांटिटीमध्ये तुम्ही ह्या वड्या बनवत आहे त्यानुसार. आता हे कोरडं जिन्नस सगळं आपण एकजीव करून घेऊया. थोडं थोडं पाणी ॲड करून याचा असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघू शकता घट्ट गोळा आपण बनवून घेतलेला आहे. आता याचे तीन पोर्शनमध्ये आपण असे लांबट आकाराचे इथे करून घेऊया. आज मी हे स्टीमरमध्ये बनवत आहे म्हणून आपण हे स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवूया. जर तुमच्याकडे स्टीमर नाही आहे तर तुम्ही गंजामध्ये पाणी गरम करायचं, वरून एक चाळणी ठेवायची आणि त्याच्यात हे स्टीम करून घ्यायचं आहे. आता सोबतच कढी बनवून घ्यायची आहे. तर याच्यासाठी मी ताक घेतलेला आहे. त्याच्यात तीन ते चार चमचे इथे मी बेसन ॲड केलेलं आहे छोटेवाले, आणि मस्त याला फेटून घ्यायचं. सोबतच वरून पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. सारखं एकजीव करून घ्यायचं मस्त. आता हे कढी मी गंजामध्ये करत आहे. इथे तुम्ही कढाईचा वापर करू शकता. तर मला गंजातच कढी करायला थोडंसं सोपं जातं. तर चला याच्यामध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे, जिरं, मोहरी आणि जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट टाकलेली आहे एक चमचा. सोबतच कढीपत्ता ॲड करायचा आणि मस्त याला एक सेकंदासाठी भाजून घ्यायचा आहे. आणि हो, हिंगसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केला होता. आता याच्यात आपण हळद पावडर टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, छान मस्त परतून घ्यायचं. आणि आता जो आपण बेसन आणि ताकाचा गोळ करून घेतला होता तो ॲड करायचा, चमचा फिरून घ्यायचा, नाहीतर कधी कधी बेसन खाली बुडालाच राहतं. आता मस्त याला खदखदून अशी उकळी येईपर्यंत शिजू देऊया. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आणि खदखदून अशी कढी शिजत आहे. इकडे आपण भाजीची तयारी करूया. आज आपण आलू मटारची भाजी बनवत आहे. याच्यासाठी मी इथे तीन आलू घेतलेले आहेत. छान मस्त असं कट करायचं आणि पाण्यामध्ये याला ठेवून द्यायचं साईडला, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथे बघा आपली कढी बनवून तयार आहे. त्याच्यावरती भरपूर असा हिरवा सांबार टाकायचा आणि याला साईडला ठेवून द्यायचं. तर एक साईडने आपल्या सांबाराच्या वड्या शिजत होत्या, तर त्यासुद्धा मस्त स्टीम झालेल्या आहेत. याला आता काढून घेऊया. दुसरीकडे आपण भाजी बनवून घेणार आहे. तर भाजी बनवायसाठी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करावं. जिरा आणि मोहरी ॲड केलेली आहे, हिंगसुद्धा ॲड केला होता. जे वाटण बनवून घेतलं होतं त्यातला एक ते दीड चमचा ही पेस्ट टाकलेली आहे आपण इथे. अगदी झटपट आणि इन्स्टंट अशी भाजीची रेसिपी आहे. तर मस्त याला परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार आणि चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद ॲड करूया. हळद, तिखट आणि मीठ छान तेलावरती परतून घ्यायचं. सोबतच एक वाटी हिरवे मटार घ्यायचे, मस्त याला तेलावरती परतून घ्यायचं. आता याचे तुमच्याकडे जर फ्रोझन मटार असतील तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. आलू ॲड केलेला आहे. आता मटारचा सीझन आलेला आहे, मार्केटमध्ये फ्रेशच मटार मिळतात. हिरवे वाटाणे तर याचा वापर आपण भाजीमध्ये केलेला आहे. मस्त भाजी लागते ही. छान याला परतून घ्यायचं. आता याला दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. पाण्याचा वापर केलेला नाही आहे आपण, तेलामध्येच ही भाजी शिजत आहे. आता टाकूयात आपण याच्यात आपला मॅजिक मसाला. या मसाल्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनवर सुद्धा देईल. हा मसाला तुम्ही एकदा नक्की बनवून ठेवा घरी, खूप मस्त मसाला आहे आणि झटपट अशा वेळेवर आपल्या कामात येतो. दोन ते तीन चमचे मसाला आपण इथे ॲड केलेला आहे, छोटे दोन चमचे मिक्स करून घ्यायचा. आता याच्यावरती थोडंसं पाणी ॲड करूया, कारण ही भाजी आपल्याला अगदीच सुकी नाही आणि अगदीच पातळीने बनवायची आहे. आलू पण शिजला पाहिजे, इतपत पाणी ॲड करायचं. वरून हिरवा सांबार टाकलेला आहे. छान मस्त भाजी शिजवून घेऊया. तर आता बनवूयात आपण पकोडे. तर पकोड्यासाठी मी इथे एक कांदा, काही कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची आणि इथे पत्तागोबी ॲड केलेली आहे. दोन वाट्या बेसन टाकूया आणि एक मोठा चमचा इथे आपण तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे. एक ते दीड चमचा टाकायचा. तांदूळाच्या पिठाने पकोडे अगदी कुरकुरीत आणि मस्त बनतात. आता इथे अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे, चवीनुसार मीठ.
छोटा एक चमचा ओवा आपण इथे हातावरती क्रश करून टाकूया. आता भरपूर असा हिरवा सांबार टाकायचा आणि मस्त थोडं थोडं पाणी टाकून याला आता याचा घोट बनवून घ्यायचा आपल्याला. पाणी जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करायचं. तर इथे बघा घट्टसर असं बॅटर बनवून तयार आहे. याच्यामध्ये सोडा ॲड करायचा आहे चुटकीभर. इकडे भाजी पण आपली बनवून मस्त तयार आहे. भाजीचा कलर बघा तुम्ही काय मस्त आलेला आहे. ह्या मसाला तुम्ही नक्की बनवा, खूप छान भाज्या बनतात या मसाल्याने. वरून हिरवा सांबार टाकायचा आणि इथे भाजी बनवून तयार आहे. तर चला आता बनवूयात आपण पकोडे. तेल गरम करायला ठेवलं होतं, मस्त तेल कडकडीत गरम आहे. तर आता याच्यात आपल्याला हवे त्या साईजमध्ये आपण इथे पकोडे तळून घेऊया. कुठलेही पकोडे बनवताना तुम्ही बेसनासोबत तांदूळाचं पीठ जरूर ॲड करा, खूप मस्त पकोडे बनतात. आता याला मस्त असं खरपूस तळून घेऊया. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याची साईज लहान मोठी ठेवू शकता. याच्यामध्ये आपण सोडासुद्धा ॲड केला होता. जर तुम्ही कांदा खात नसाल उपवासाला तर कांदा पूर्णपणे स्किप करावा. हे पकोडे तुम्ही असेच नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तर चला आता या पद्धतीने मी सगळे पकोडे इथे बनवून तयार करते. इकडे आपले सांबाराच्या वडा सुद्धा थंड झालेल्या आहेत. तुम्ही याला सांबाराच्या वडा म्हणा किंवा कोशिंबीर वडी म्हणा. या साईजमध्ये आपण याला कट केलेला आहे. एका पॅनमध्ये तेल ॲड करूयात आणि याला छान मस्त असं दोन्ही साईडनी सॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. या वड्यांना तळायचं नाही, फक्त असं तेलावरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन्ही कर साईडनी छान असा कलर येईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर येथे मस्त आपण याला भाजून घेतलेला आहे. तर चला आता आपला ताट सर्व करूया. तर ताटामध्ये मी मीठ, सलाद आणि मस्त लुसलुशीत अशी पोळी दिलेली आहे. सोबतच कढी, मस्त असा शिरा, वरण भात आणि अशी आपली मॅजिक मसाल्यावाली भाजी. हा मसाला तुम्ही एकदा नक्की बनवा, खूप छान भाज्या बनतात त्याने. आणि सोबतच पकोडे, सांबाराच्या वड्या, परफेक्ट, अगदी झटपट आणि मस्त अशी नैवेद्याची थाली आपली इथे बनवून तयार आहे. आता जर तुम्ही नैवेद्याच्या थालीमध्ये कांदा लसूण वापरत नसाल तर तुम्ही तो पूर्णपणे स्किप करावा. वरणावरती मस्त तुपाची धार द्यायची आणि इथे आपली बनवून तयार आहे परफेक्ट अशी नैवेद्याची थाली. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली थालीची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही तुमचे सुझाव असल्यास ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आवडल्यास नक्की लाईक करा आणि भरपूर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा म्हणजे तुम्ही त्या मिस नाही करणार. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.